एकोणचाळीस सुटला या मैदानातील एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालवाली सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे सुंदर अशी गाडी पड्याला पळते गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुजगावकरांचा बकास होत बघा लढा चालवा लढा किराशी या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली कोरेगाव विंद केसरी किताबाचा एक नंबरचा सा मानकरी साज पळाला उजवीला पळाला स्वराज आणि डावीला पळाला लाडू सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी त्याबद्दल या ठिकाणी अजय शेठ चव्हाण वळसे निनाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जावा गोरी ड्राइवर आपण बेचाळीस मध्ये गाडी आणाय जायचंय गोरी ड्राइवर